आणि तळ्यातली माती काढायची चालू आहे. पाणी पूर्ण असं आटलंय तळ्यामधलं, त्याच्यामुळे शेतकरी माती नेऊन घालायला लागली शेतामध्ये. शुभ सकाळ, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चालून चालून दम लागलाय, मी चालले शेतात. सकाळची वेळ आहे, काम आहे जरा शेतात. आणि तळ आहे बघा, आजूबाजूला असं तळ आहे. आणि तळ्यातली माती काढायची चालू आहे. पाणी पूर्ण असं आटलंय तळ्यामधलं, त्याच्यामुळे शेतकरी माती नेऊन घालायला लागली शेतामध्ये. असं वातावरण आहे, पक्ष्यांचा आवाज येतोय. मागं 2-3 दिवस झालं पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे थोडंसं कुठं तर कुठं तर पाणी निघायला लागलंय अजून उकरल तसं. आणि काळी काळी माती असणार नेलेत मशीनवाली. बघा असं वातावरण आहे इकडं, पक्ष्यांचा आवाज कसा येतोय. चला आले शेत पण आता जवळ. नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. थंड वाटायला, आंब्याचं झाड एवढं मोठं आहे, पावसाळ्यात पाऊस बी लागत नसेल. मस्त गार वाटायले, दम लागलाय. गोळा करून ते 1.5 5:15 वाजले होते तरी अजून एवढं ऊन लागायला लागले, कडक ते ऊन लागायला लागले. बराच वेळ झाला, जवळजवळ 2-2.5 तास झालं बसलेलो. एवढं ऊन पडलंय दुपारनं. सकाळी जरा होतं आभाळाचं वातावरण, पण आज दुपारपासून नुसतं ऊन पडले, पांढरं शुभ्र कडक ऊन पडले. आता 5:15 वाजले, त्यात तासभर अजून येचणार आहे दगड आणि मग बास करणार आहे. असं ढीग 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 लावून ठेवली ती. हे बघा, असं ढीग लावली ती. असं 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 सगळं असं ढीगच लावून ठेवली. आता मशीन कधी येईल त्यावेळेला मशीनना बाहेर काढायला येते. लय दगड आहे ती, डबल डबल येचायची झाली जवळजवळ. मला वाटतं ह्या तर ठिकाणी तिसरी वेळ आहे येचायची दगड. हे एवढ्या गरक्यामध्ये एवढी दगड आहे ती, तिसरी वेळ आहे येचायची. हीच एक बाजूच नीट करायची चालली. हे तिकडं पलीकडं तर अजून हातच नाही लावलेला. एवढी दगड आहे इथे, भयंकर दगडच आहे ती. ही बाजूला गोळा केलेली दगडं टाकली ती सगळी. चला अजून थोडा वेळ यायचा, एक 6 वाजेपर्यंत यायचं आणि परत बस करायचं.
आवाज येते. असं मोठं मोठं डीग घातले ते बघा, हे बघा. आणि आता तरी इंचूच निघला मोठ्याच्या मोठा दगडा. पाऊस पडला का असं इंचू निघते ती दगडात, त्याच्यामुळे बघून केलं पाहिजे काम.